गेल्या अनेक महिन्यांपासून देशात गाजलेल्या अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाचा मुहूर्त आता जवळ आलाय. 12 जुलैला हे दोघंही विवाह बंधनात अडकणार आहेत. या लग्नाआधी अनेक आलिशान कार्यक्रम आणि सोहळे पार पडले. अनंत आणि राधिका यांचे गुजरातमधील जामनगर आणि इटलीत दोन pre wedding कार्यक्रम झाले. तर मुंबईतल्या नीता अंबानी कल्चरल सेंटरमध्ये संगीत सोहळा तर अंबानींच्या अँटिलिया निवासस्थानी जोडप्याची हळद झाली. या सगळ्या कार्यक्रमांना जगभरातील हाय प्रोफाईल लोकांनी हजेरी लावली. अगदी बार्बेडियन मॉडेल रिहानापासून singer Justin Bieber, Mark Zuckerberg, Bollywood कलाकार, क्रिकेटर, राजकीय मंडळी अशा सगळ्यांनीच या कार्यक्रमांना उपस्थिती लावली. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या संगीत कार्यक्रमातल्या एका व्हिडिओमुळं राज्यातलं राजकीय वातावरण मात्र तापल्याचं दिसून येतंय. या व्हिडिओमध्ये uddhav thackeray यांचे धाकटे चिरंजीव सेलिब्रिटीज सोबत मागच्या रांगेत डान्स करताना दिसतायत. तर दुसरीकडं हळदीनं माखलेले आदित्य ठाकरेही गाडीतून बाहेर पडल्याचा फोटो आलाय. tejas thackeray यांचा डान्स व्हिडिओ आणि आदित्य ठाकरेंचा हळदीवाला फोटो यामुळं uddhav thackeray यांच्यावर टीका केली जाते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत विरोधक उद्धव ठाकरेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्र धर्माच्या मुद्द्यावरून प्रश्न विचारतायत. मराठी माणूस गुजरातच्या लग्नात नाचवला जातोय अशी टीका केली जाते. मागच्या काही काळात उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र धर्माचा मुद्दा लावून धरला होता. भाजप आणि शिंदे गट महाराष्ट्रद्रोही असल्याचं स्ट्रॉंग नरेटिव्ह uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी मांडलं होतं. पण आता अनंत अंबानींच्या लग्नातला व्हिडिओ शेअर करत विरोधक हे नरेटिव्ह खोडून काढण्याचा प्रयत्न करतायत. tejas thackeray यांच्या एका व्हिडिओमुळे राज्यातलं राजकारण इतकं का पेटलंय, uddhav thackeray यांचं महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह त्यांच्यासाठीच कसं अडचणीचं ठरतंय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी या व्हिडिओत आहे काय आणि विरोधकांकडून उद्धव ठाकरेंवर काय टीका होते ते बघूयात. 5 जुलैला मुंबईतल्या नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमध्ये अनंत आणि राधिका यांच्या लग्नाचा संगीत सोहळा पार पडला. या लग्नाला उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि चिरंजीव tejas thackeray उपस्थित होते. या कार्यक्रमात tejas thackeray यांनी कभी खुशी कभी गम या चित्रपटातील ये लडकी हाय अल्ला हाय रे अल्ला या गाण्यावर डान्स केला. या व्हिडिओत त्यांच्यासोबत बॉलिवूड अभिनेत्री सारा अली खान, जान्हवी कपूर, अनन्या पांडे, शिखर पहाडिया असे बॉलिवूड कलाकार डान्स करताना दिसून येत आहेत. तर tejas thackeray हे तिसऱ्या रांगेत एका कोपऱ्यात डान्स करतायत. आता याच डान्स व्हिडिओवरून जोरदार राजकारण सुरू झालंय. महाराष्ट्रातील गुजरात्याच्या लग्नात मराठी अस्मितेला शेवटच्या रांगेत स्थान दिलं. मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा हा डाव आहे. मुंबई गुजरातला देण्याचं हे एक मोठं षडयंत्र आहे. अदानी अंबानींच्या घशात मुंबई देण्यात येते. हा मराठी माणसावर अन्याय आहे. मराठी माणसाची गळचेपी होते. मराठी माणसाला, मराठी अस्मितेला मागे ढकलण्यात येते, तेही मराठी माणसाच्या हक्काच्या मुंबईत.
मराठी माणूस गुजरात्याच्या लग्नात नाचवला जातोय अशी उपरोधिक टीका सोशल मीडियावर विरोधकांकडून केली जाते. जो मराठी तरुण गोविंदा रे गोपाळा म्हणत दहीहंडीत नाचताना कधी दिसला नाही, ज्याचे पाय कधी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत थिरकले नाहीत, जो होळीला आयना का बायना म्हणताना कधी दिसला नाही, गणा धावरे मला पावरे म्हणत जाखडी नृत्यात कधी त्याने कोकणी ठेका धरला नाही, तो महाराष्ट्राचा उमदा तरुण चेहरा अंबानींच्या लग्नात शेवटच्या रांगेत उभं राहून नाचताना दिसला. हा भन्नाट नृत्याविष्कार पाहून महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाच्या काळजात धगधग झालं. आता हे नृत्य कसं जगविख्यात, गरजेचं आणि जीवनावश्यक आहे हे आता त्या तरुणाचे संजय काका महाराष्ट्राला पटवून देतीलच, अशा शब्दात भाजपच्या आशिष शेलार यांनी तेजस ठाकरेंसह संजय राऊतांवर निशाणा साधला. भाजपचे निलेश राणे, शिंदे गटाच्या शीतल म्हात्रे यांनीही तेजस ठाकरे यांच्यावर टीका करत उद्धव ठाकरेंना धारेवर धरलं. एकीकडं हे सगळं होत असताना दुसरीकडं 8 जुलैला मुकेश अंबानी यांचं निवासस्थान असलेल्या अँटिलियावर हळदी समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी हजेरी लावली होती. त्याचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले. यावरून देखील ठाकरेंवर टीका केली जाते. जामनगर इथे पार पडलेल्या अनंत राधिका यांच्या पहिल्या pre wedding कार्यक्रमाला देखील uddhav thackeray सहकुटुंब उपस्थित राहिले होते. त्यावरून uddhav thackeray पर्सनल लेवलला अंबानी यांच्याशी चांगले संबंध ठेवतात आणि राजकारणात टीका करायची असेल तर ते अदानी आणि अंबानींवरून भाजपला टार्गेट करतात असं नेरेटिव्ह आता विरोधकांकडून मांडलं जात आहे. यामुळे महाराष्ट्र धर्मावरून uddhav thackeray बॅकफुटला जात असल्याचं दिसून येत आहे. खरं तर uddhav thackeray यांनी राज्यात महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर खऱ्या अर्थानं महायुती विरोधात महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह स्ट्रॉंगपणे मांडायला सुरुवात केली होती. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे आणि त्यांना पाठिंबा असलेले आमदार सगळ्यात आधी सुरतला गेले होते. यावरून त्यांनी अनेकदा टीका केली आहे. शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, पण आता मुंबईला लुटण्याचं काम सुरतकडून केलं जात असल्याची टीका त्यांनी केली होती. गद्दारांना सुरत सुरक्षित का वाटली? ज्या शिवाजी महाराजांनी सुरत लुटली ती सुरत महाराष्ट्राला का लुटते असे सवाल त्यांनी केले होते. महाराष्ट्रात शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर Vedanta Foxconn, Tata Airbus, Safran, bulk drug park सारखे विविध प्रकल्प गुजरातला गेले. त्यामुळं महाराष्ट्रातलं सरकार गुजरात धार्जिण आहे, महाराष्ट्रात राहून ते गुजरातचा विकास करतायत अशी टीका उद्धव आणि आदित्य ठाकरेंनी अनेकदा केली आहे. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पात तब्बल 1.5 लाख कोटींची गुंतवणूक होणार होती, पण राज्यात शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर हा प्रकल्प गुजरातच्या ढोलेरा इथे गेला. या प्रकल्पावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली होती. यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी श्वेतपत्रिका काढत ठाकरेंचा आरोप खोडून काढला होता. पण तोपर्यंत uddhav thackeray यांनी राज्यात मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक अस्मितेचा मुद्दा अधिकच तीव्र केला. इथली आर्थिक गुंतवणूक गुजरातला नेली जाते असा आरोप त्यांनी सातत्यानं लावून धरला. याशिवाय लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्यादरम्यान मराठी विरुद्ध गुजराती वाद उफाळून आला होता.
ईशान्य मुंबईचे ठाकरे गटाचे उमेदवार संजय दिना पाटील यांच्या प्रचारासाठी एका गुजराती सोसायटीत त्यांना प्रवेश नाकारण्यात आला. मराठी पत्रकं वाटण्यासाठी त्यांना अडवण्यात आल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला होता. यावरून मोठा वादंगही पेटला. मोदींमुळं 2-4 गुजराती मस्तवाल झालेत, मराठी माणसाला प्रवेश नाकारला तर तुम्हाला गेट आउट करू असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला होता. तसंच उद्योगपती गौतम अदानी यांना धारावी पुनर्विकास प्रकल्प देण्यावरून देखील उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. मुंबई अदानीला भेट देऊ देणार नाही अशी भूमिका ठाकरेंनी मांडली. हा मुद्दा त्यांनी निवडणूक प्रचारात देखील लावून धरला होता. या सगळ्यातूनच उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह मराठी माणसात बिंबवण्याचं काम केलं. याचा फायदा त्यांना लोकसभा निवडणुकीत झाल्याचं देखील बघायला मिळालं. त्यांनी मुंबईतल्या 6 पैकी 4 जागांवर निवडणूक लढवली होती. यातल्या 3 जागांवर ठाकरेंचा विजय झाला. ईशान्य मुंबईच्या जागेवर भाजप विरोधात त्यांचा उमेदवार निवडून आला. त्यामुळं मराठी गुजराती वाद आणि महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणारं ठरलं. उद्धव ठाकरे सातत्यानं गुजराती नेते आणि उद्योजकांवर टीका करत असतात. पण आता ठाकरे अंबानींच्या लग्न सोहळ्यात उपस्थित राहिल्यामुळं सत्ताधाऱ्यांनी ठाकरेंना घेरण्यास सुरुवात केली आहे. यामुळं महाराष्ट्र धर्माच्या मुद्द्यावर ते बॅकफुटला जाताना दिसत आहेत. tejas thackeray यांच्या व्हिडिओवर आदित्य ठाकरे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. आमची आणि अंबानी कुटुंबियांची 3 पिढ्यांची मैत्री आहे. लग्नात डान्स करणं चुकीचं नाहीये. आशिष शेलार यांना मानसिक उपचाराची गरज आहे अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे गौतम अदानींवर टीका करत असले तरी त्यांनी गौतम अदानी आणि शरद पवारांच्या मैत्रीबद्दल कधीही वक्तव्य केलं नाही. शरद पवार आणि गौतम अदानी यांची 20 वर्ष जुनी मैत्री आहे. पवारांनी लोक माझे सांगाती या पुस्तकात गौतम अदानींवर भरभरून स्तुतीसुमनं उधळली आहेत. गौतम अदानी हे मेहनती, सर्वसामान्य आणि जमिनीशी जोडलेले उद्योगपती असल्याचं त्यांनी आपल्या पुस्तकात लिहिलंय. शिवाय पवारांची फॅमिली अदानी कुटुंबासोबत ट्रिपवर जात असल्याचा देखील आरोप होतो. यावरही उद्धव ठाकरे यांनी कधीही प्रतिक्रिया दिलेली नाही, तर शरद पवारांनी देखील कधी यावर स्पष्टीकरण दिलं नाही. त्यामुळेच उद्धव ठाकरे केवळ राजकीय स्वार्थासाठी मराठी अस्मिता आणि गुजराती नेत्यांवर टीका करतात अशी टीका सत्ताधारी पक्षाकडून केली जाते. त्यामुळे अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या संगीत सोहळ्यात tejas thackeray यांनी डान्स करणं उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र धर्माच्या मुद्द्यावरून बॅकफुटला घेऊन जाताना दिसतंय. अंबानींच्या कार्यक्रमात tejas thackeray यांच्या डान्सवरून सुरू असलेल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.